दिवसाची सुरुवात पूजेपासूनच होते. आता बघा, खूप छान असा हार केला, चार पदरी हार केला मी, म्हणजे चार पदरामध्ये आज ओढला आहे, थोडं वेगळं दिसेल आणि खूप छान बाप्पाचं रूप दिसेल. याच्यासाठी लाल फुलंमध्ये टाकले की अजूनच छान वाटते. आणि नंतर आज मी थोडे चटपटीत मोदक करणार आहे. इथे बघा, खोबरं किस मी या पद्धतीने छान भाजून घेते आहे लालसर होईपर्यंत. तोपर्यंत मी काय करते, थोडंसं मैदा तेल टाकून आणि थोडंसं मीठ टाकून भिजून ठेवते बाजूनं. खोबरं किस बघा या पद्धतीने आपण घाज भाजून घेतलेलं आहे छान. नंतर थोडी खसखससुद्धा अशा पद्धतीने भाजून घेतलेली आहे. आणि नंतर थोडं तेलामध्ये बघा हे मिश्रण टाकलं, तिखट मीठ जळू नये याच्यासाठी तिखट मीठ आणि थोडीशी आमचूर पावडर टाकले. नंतर हे सर्व मिश्रण टाकून थोडंसं शेंगदाण्याचा कूट आणि बारीक धुवून चिरलेली कोथिंबीर टाकली, कारण कोथिंबीरची जी खूप छान चव येईल आणि चटपटीत मोदक. आता गोड मोदक भरपूर वेळा बनवून झाले, आज चटपटीत मोदक करूया थोडे. या पद्धतीने आपले मिश्रण तयार झालेले आहे छान. आणि आता लगेच अशा पद्धतीने सारण भरून घेऊया मोदकमध्ये. अशा पद्धतीने मोदक करून घेते मी. आणि बघा हे मोदक करून तयार झालेले आहे सकाळी सकाळी. आणि आता छान असे खमंग तोडून घेते मोदक. आता मोदक छान तोडून होत आहे. आणि असे चटपटीत मोदक नक्की करून बघा. बघा या पद्धतीने मी सर्व तोडून घेतले. आणि आजचा व्हिडिओ आणि मोदक कसे वाटले ते नक्की सांगा आणि आवडलं तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघा आपले मोदक छान तयार आहे आणि आपल्या बाप्पाचं रूपसुद्धा गोड दिसत आहे. बघा असे हार फुल केल्यावर खूपच छान प्रसन्न वाटते, वातावरण खूप छान होते घरातलं. आणि सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. खूप छान आजची पूजा वगैरे झालेली आहे. हार तर बघा किती सुंदर दिसत आहे. असा चार पदरी मी आज केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. या पद्धतीने मोदक तुम्ही पण करता का ते पण सांगा. मी मागच्या वर्षीपासून करत आहे असे थोडे वेगळे पण.